नमस्कार मंडळी, तर Sanskar's Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे कारल्याची मस्त अशी चटपटीत भाजी. तर त्यासाठी मी इथे कढई तापत ठेवलेली आहे. आता त्यामध्ये मी 1 चमचा बेसन घालते. त्याला मंद आचेवर परतून घ्यायचे, आपल्याला भाजून घ्यायचे, छान सोनेरी रंगावर घ्यायचे भाजून. इथे मी कारल्याच्या चकत्या केलेल्या होत्या आणि अर्धा तास मिठाच्या पाण्यात भिजत ठेवलं होतं. आपण आपलं बेसन बऱ्यापैकी भाजून झालेलं आहे. आता तेल गरम करूया. मोहरी घालायची, कढीपत्ता घालायचा. मी इथे कांदा, आलं आणि लसूण एकत्र चिरून घेतलं तर ते घालूयात. परतून घ्यायचं. छान सोनेरी रंगावर परतलं की आता आपल्याला 2 बारीक टोमॅटो पण चिरून घ्यायचे आहेत आणि हे परतून झाले की आपल्याला टोमॅटो पण ॲड करायचे. आता आपण टोमॅटो पण ॲड करूया. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता. आता छान सगळं परतून घ्यायचं. आता आपण मसाले घालायचे त्याच्यामध्ये. तर इथे मी धने पावडर घेतली, मसाला घेतलाय, मीठ, हळद, हिंग आणि गरम मसाला पावडर घेतली. मसाले घालून आता परत परतून घेऊया छान. मी इथे थोडीशी चिंच पाण्यात भिजत ठेवली होती, त्याचा कोळ काढून घेऊया, तो ॲड करायचा. परतून घेऊया आणि आता आहे ना त्याच्यामध्ये अगदी थोडासा गूळ घालायचा. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल, पण चव छान येते त्याने. आता परत सगळं छान एकजीव करून घ्यायचं आपल्याला. आता तुम्ही बघू शकता किती छान असं तेल सुटलंय आपल्या मसाल्यांना, रंग पण खूप छान दिसतोय बघा, मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता आपण जे बेसन भाजून ठेवलं होतं वाटीमध्ये ते ॲड करायचं. मिक्स करूया. आता अगदी 2 ते 3 चमचे मी फक्त पाणी घालते त्याच्यामध्ये. आणि जे आपण कारले चकत्या कट करून ठेवले त्या कारल्याच्या त्या घालूया.
आता कारलं घातल्याच्या नंतर पण आपल्याला सगळं छान परतून घ्यायचंय, एकजीव करून घ्यायचंय. मसाला लागला पाहिजे प्रत्येक कारल्याच्या चकतीला. आणि झाकण देऊन मग आपल्याला मंद आचेवर शिजवून घ्यायचं. आधीमध्ये आपल्याला चेक करायचं आणि हपका मारून त्याला शिजू द्यायचं, पाणी घालायचं नाही. आणि आपलं कारलं असं मंद आचेवर छान शिजून झालं की आपल्याला वरून कोथिंबीर घालायची. तर पाहिलं मंडळी, अशा पद्धतीने खूप छान अशी चटपटीत कारल्याची भाजी तयार होते. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Sanskar's Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि जर तुम्हाला काही तुमचे काही सजेशन असतील किंवा तुम्हाला जर मला काही सांगायचं असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि परत आपण भेटूयात अशीच एखाद्या रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.